Hello everyone guys, my name is Sujit and you are watching Best Writing with Sujit. तर आज आपण पाहणार आहोत प्रजासत्ताक दिन माहिती. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशात संविधान लागू करण्यात आलं होतं. दरवर्षी जानेवारी महिन्याच्या सव्वीस तारखेला भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. भारताच्या राजधानीत म्हणजेच दिल्लीत प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सकाळी ध्वजारोहणानंतर लाल किल्ल्यावरून पंतप्रधान राष्ट्राला उद्देशून भाषण करतात. या समारंभाचा मुख्य कार्यक्रम भारताची राजधानी दिल्ली येथे होतो. प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्लीमधील इंडिया गेटवर भव्य परेडचं आयोजन केलं जातं. या कार्यक्रमात भारतातील सर्व घटक राज्य भाग घेतात. भारताच्या सर्व क्षेत्रातील वैभवाचे दर्शन घडवणारी भली मोठी मिरवणूक काढली जाते. प्रत्येक राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, शहरात आणि गावागावात प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. देशभरात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपण भारतीय संविधानाचा स्वीकार केला. प्रजासत्ताक म्हणजेच प्रजेची सत्ता. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधानाचा स्वीकार करून आपण प्रजेची सत्ता स्थापन केली असं मानलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारतीय संविधान स्वीकारून आपण भारताला लोकशाही राष्ट्र म्हणून स्वीकारलं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. त्यामुळे हा दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. मात्र एकोणीसशे तीस साली सव्वीस जानेवारीला लाहोर येथे काँग्रेसचं अधिवेशन झालं. त्यातच पंडित जवाहरलाल नेहरू यांनी संपूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. याच अधिवेशनात तिरंगा ध्वजही फडकवण्यात फडकवण्यात आला. या दिवसाची आठवण म्हणून याच दिवशी राज्यघटना अंमलात आणण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. स्वातंत्र्यानंतर सार्वभौम भारताची राज्यघटना तयार करण्याचं काम तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस सुरू होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखालील संविधान समितीनं राज्यघटनेचा मसुदा तयार केला. हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी स्वीकृत करण्यात आलं. याच दिवशी लोकशाही पर्वाची खऱ्या अर्थानं सुरुवात देशात झाली. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी देशात संविधान लागू करण्यात आलं. म्हणून याच दिवशी प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर मित्रांनो, ही होती प्रजासत्ताक दिनाबद्दल माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.